ह्या पूर्ण ऑपरेशन सिंदूरला आपण दोन भागांमध्ये पाहिलं पाहिजे. पहिला एक भाग आहे जो आपल्या आर्म्ड फोर्सेसनी, म्हणजे आपल्या सैन्य दलांनी, मग ते वायुदल असेल किंवा जे स्पेशल फोर्सेस असतील, ज्यांनी पाकिस्तानवर त्यांच्या अतिरेकी जे काही अड्डे होते त्यांच्यावर हमला केला, तो एकदम यशस्वीपणे केला आणि त्यांना आम्ही सगळेच सलाम करतो. पण दुसऱ्या बाजूला डिप्लोमॅटिकली जर आपण पाहिलं तर मोठं एक फेलियर असं झालेलं आहे की जे 73 देश पंतप्रधान स्वतः जाऊन आले, त्याच्यात मग क्वॉडचे जे देश असतील, ब्रिक्सचे जे देश असतील, एका सुद्धा देशाने पूर्णपणे पाठिंबा आपल्या देशाला दिला नव्हता. दुर्दैव हे आहे की अनेक ठिकाणी जाऊन मिठ्या मारलेल्या आहेत, अनेक ठिकाणी जाऊन हायेस्ट सिव्हिलियन ऑनर, म्हणजे त्या त्या ठिकाणचे जास्तीत जास्त महत्वाचे जे काही अवॉर्ड्स असतील ते घेतलेले आहेत. पण डिप्लोमॅटिकली आपण अजून त्या देशांपर्यंत पोहोचू शकलो नाही. आणि आता आपल्याला पाहतोय आपण सर्वदलीय एक समिती सगळ्यांकडे आपण पाठवतो आहोत. शशी थरूरजी यांची गरज लागली आणि काल परवाकडे जे जयशंकरनी सांगितलं, जयशंकर साहेबांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानला आधीच कळवलं होतं की हमला आम्ही करणार आहोत. हे फेलियर नाही का? म्हणजे तुम्ही एका बाजूला पाकिस्तानला कळवताय की आम्ही अटॅक करणार आहोत, पण दुसऱ्या बाजूला पूंछ वगैरे सारखी गावं जिथे पाकिस्ताननी शेलिंग करून आपले काही नागरिक गेले, त्यांना काही तुम्ही सांगितलं नव्हतं, त्यांना इव्हॅक्युएट केलं नव्हतं. दुसरीकडे तुम्ही एअर रेड सायरन करताय, ब्लॅकआउट करताय, पण जे बॉर्डरची गावं होती त्यांना का नाही इव्हॅक्युएट केलं गेलं? हा देखील एक मोठा विषय होता. आणि म्हणून आधीपासून आम्ही सांगतोय, बरोबर आहे, हे यात्रा वगैरे करण्यापेक्षा मला वाटतं पहिलं प्रथम नुसतं ऑल पार्टी मीटिंग नाही तर एक अधिवेशन बोलवायला पाहिजे सदनाचं आणि लोकसभा आणि राज्यसभेत चर्चा झाली पाहिजे पहलगाम ते सिंदूरपर्यंत.